मराठा आरक्षण मागणीच्या मुद्द्यावर नांदेडमध्येही चक्काजाम आंदोलन करण्यात आलं. यावेळी आंदोलनकर्त्यांनी शासनाचा पुतळा दहन करीत दगडफेक केली आहे.
नांदेड शहरात मराठा समाजाच्या तरुणांनी एकत्र येत ठिकठिकाणी चक्काजाम आंदोलन केलंय. शहरातील कला मंदिर परिसरात सरकारविरुद्ध घोषणा देत सरकारच्या प्रतिकात्मक पुतळ्याचं दहन केलंय. तरुणांनी दुकाने बंद करा असं आवाहन करीत हे आंदोलन करण्यात आलं. नांदेड शहरातील भावसार चौक परिसरात आंदोलनकर्त्यांनी एका जीपवर दगडफेक केली. तसेच अनेक वाहनांची हवाही सोडण्यात आली. नांदेड जिल्ह्यात इतर ठिकाणी काही महामंडळांच्या बसवर आणि खाजगी वाहनांवर दगडफेक केल्याच्या घटनाही घडल्यात. या आंदोलनांनी हिंसक वळण घेतलंय. मराठा समाजाला तात्काळ आरक्षण दिलं पाहिजे, शेतकऱ्यांचं संपूर्ण कर्ज माफ झालं पाहिजे, या प्रमुख मागण्या आंदोलनकर्त्यांकडून केल्या जात होत्या. शहरासह जिल्ह्यातील सोळा तालुके, खेड्यापाड्यात जवळपास पन्नास ठिकाणी चक्काजाम आंदोलन करण्यात आलं. या चक्काजाम आंदोलनात मोठ्या प्रमाणावर तरुण रस्त्यावर उतरले होते. विविध राज्यमार्गावरील वाहतूक खोळंबली असून सकाळपासून सुरू झालेलं हे आंदोलन दुपारी दोन वाजता संपलं. दुपारनंतर हे आंदोलन पूर्वपदावर आलं. प्रतिनिधी Gautam Galegaonkar, N T V news, Nanded.